एकूणच काल सगळ्यात आधी भारतीय जनता पक्षाने मला वाटतं की 95 का 195 जणांची यादी जाहीर केली.
त्यातले 34 घराणेशाहीतले आहेत.
नाही, ते घराणेशाही तर भाग वेगळा, पण मला एका गोष्टीचं मोठं आश्चर्य वाटलं की अगदी सुरुवातीच्या काळात, म्हणजे खरंच सांगतो तुम्हाला, मोदीजी असतील, अमित शहाजी असतील, यांची नावंसुद्धा मी जेव्हा ऐकली नव्हती त्यावेळेपासून मी नितीन गडकरींचं नाव ऐकलंय आणि त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि त्यांनी shivsena प्रमुखांचं जे स्वप्न होतं मुंबई पुणे रस्ता, हे विक्रमी वेळेत पूर्ण करून दाखवलं. अशा माणसाचं नाव पहिल्या यादीत नाहीये, पण ज्याच्यावरती बेहिशोबी संपत्ती जमा केली म्हणून आरोप केले होते त्या कृपाशंकर सिंगाचं नाव आहे. ही आजची भारतीय जनता पार्टी आहे. आणि अशी जर का लोक जर उद्या त्यांच्या विजयाची छाती ठोक गॅरंटी, आता काय झालेलं आहे या गेल्या 10 वर्षात अनेक शहरांची, अनेक योजनांची, जुन्या योजनांची नावं पण बदलली, ती पुन्हा त्यांच्या नेत्यांच्या नावानुसार केली. काही रेल्वे स्टेशनची नावं बदलली, काही शहरांची बदलली. तसंच मला असं वाटतं की आता जुमलाचं नामकरण गॅरंटी झालेलं आहे. पूर्वी ज्याला आपण जुमला म्हणायचो त्याला आता यांनी गॅरंटी असं नामकरण केलेलं आहे. तर ह्या जुमलेबाज गॅरंटीच्या विरुद्ध जनता मला नाही वाटत पाठी जाईल. आणि तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतो, कारण तुम्ही आज इकडे आलात. हा काही साधा प्रवास नव्हता. तुम्हाला सुषमाताईला मी आधी सांगत होतो की सुषमाताई तुम्ही पायी वगैरे चालू नका, जा सभा घ्या,
झोपड्या पण टाका.
पण त्या झोपड्यानंतर काढल्या की आता, नाही तर तिकडे लोक परत राहायला जायचे. आणि नाही तुमच्या झोपड्यांची पुन्हा जाहिरात व्हायची, प्रधानमंत्री आवास योजना, देखो सुषमाताई को घर दिया की नाही दिया. तर ही वस्तुस्थिती तुम्ही केली आणि त्यांना त्या लोकांना धीर दिला, त्या लोकांना धीर दिला. नाहीतर असहाय्य लोक आहेत, त्यांच्या सहनशीलतेचा अंत होण्यापूर्वी त्यांना आपल्यासाठी लढणारा कोणतरी आहे हा विश्वास तुम्ही दिला, त्याच्याबद्दल तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतो. आणि मला खात्री आहे हा सगळा प्रवास हा केवळ तुमचा नाही आहे, तर आपल्या भारतीय लोकशाहीचा प्रवास आहे की लोकशाही कोणत्या दिशेने चाललेली आहे, लोक काय म्हणतायत आणि प्रत्यक्षात काय होतंय. तर हा प्रवास फुकट तर नक्की जाणार नाही. आणि ज्या ज्या गोष्टी तुम्ही अनुभवल्या त्याच्याबद्दल मला एक तुम्ही माझं तर म्हणणं आहे की एकदा तुम्हाला वेळ देऊन तुम्ही नीट चांगल्या ते जिल्ह्याप्रमाणे एक टिपण करून द्या. साधारणतः मी तिथल्याच जाईन मी, कारण मी ते जाहीर सभेत विचारतो की आपण केलेली कर्जमुक्ती शेतकऱ्यांना विचारतो तुम्हाला मिळाली की नाही, संकटाच्या काळामध्ये केलेली मदत तुम्हाला मिळाली की नाही, कारण मी खुल्लम खुल्ला विचारतो. तर ते सगळेजण सांगतात. आणि नंतर आता आजच सकाळी मी बघितलं, नितीन देशमुख पण आपले एक यात्रा करतात अकोल्यामध्ये, त्यांच्या सभेत एका शेतकऱ्याने ओरडून सांगितलं की आपल्या यात्रेमुळे आम्हाला अमुक अमुक मिळालं. तर ह्या यात्रा आणि जनतेचा रेटा हा खूप मोठा असतो, त्याच्यासमोर किती मोठा हुकुमशाह असला तर तो टिकाव धरू शकत नाही आणि तो यावेळेला टिकणार नाही, मला खात्री आहे. तुम्हाला परत एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आता हा एक पायी प्रवास केला, आता हा असा प्रवास आपल्या महाराष्ट्राचा दिल्लीच्या दिशेने आपल्याला करायचा आहे, त्याचा पाया तुम्ही भरला.
त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आईच्या पायांना एवढे मोठे मोठे 7-8 फोड आले होते.
तिला आता जरा शांत, जरा एक 2-4 दिवस जरा आराम करायला सांगा. हा सर, जय महाराष्ट्र. हा.